तर बेसिकली हे पुस्तक का म्हणजे कशासाठी लिहिलं गेलं, तर या पुस्तकामध्ये ॲक्च्युली 18 अध्याय आहेत, 18 आख्यानं आहेत आणि या 18 आख्यानांचा जो बेस आहे तो बेस आहे की जन्मापासनं आपलं मूल कसं वाढवलं गेलं पाहिजे, मुलाला धर्म कसा शिकवला गेला पाहिजे, मुलाला मित्र कसे जोडून दिले पाहिजेत, मुलाला शिक्षण कसं दिलं पाहिजे, त्याचे शिक्षक असतील का ते त्याचे लाईफ कोच असतील, याचं विवेचन या पुस्तकामध्ये आहे. आणि या सगळ्यामध्ये 17वं शतक आणि 21वं शतक याची सांगड घातलेली आहे. म्हणजे 17व्या शतकामध्ये आलेला प्रॉब्लेम धर्म कसा सांगायचा, 17व्या शतकामध्ये आलेला प्रॉब्लेम शिक्षण कसं द्यायचं, 17व्या शतकामध्ये आलेला प्रॉब्लेम शाळा कुठली निवडायची, शिक्षक कुठले निवडायचे, असे अनेक प्रॉब्लेम जे जिजामातांनी पण फेस केले असतील तेच प्रॉब्लेम आजच्या पण जिजामाता फेस करतायत. तर त्यांच्यासाठी हे पुस्तक ॲक्च्युअल एक पर्वणी आहे. आणि या पुस्तकामधला एक डायलॉग, जो डायलॉग आहे जेव्हा शहाजी राजांनी दादोजी कोंडदेवांना सांगितलं की तुम्हाला पुण्याला जायचं आहे आणि त्यांच्यासोबत काही अध्यापक मंडळी पाठवली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही पुण्याला जा आणि पुण्याला जाऊन तिकडे शिवबांना घडवा. आणि त्यावेळेस ॲक्च्युअली दादोजी पंतांचं जे स्वगत आहे, स्वगत म्हणजे ते स्वतःशी बोलतायत आणि ते स्वगत या पुस्तकात आम्ही मांडलेलं आहे. मी ते स्वगत तुमच्यासमोर मांडतो म्हणजे नेमकं कळेल की या पुस्तकात काय काय आहे. हे फक्त दादोजींचं स्वगत नाही आहे, तर दादोजींना जिजामातांनी जो आदेश दिला आहे तोही आदेश या स्वगतात मांडलेला आहे. तर सीन असा आहे की दादोजी काशी विश्वेश्वराच्या देवळासमोर बसलेत आणि त्यावेळेस ते जे बोलतायत तो हा सीन आहे. ते म्हणतायत, हे काशी विश्वेश्वरा, शहाजी महाराज साहेबांनी जेव्हा आम्हा जिजाऊ साहेबांकडे येण्यास सांगितले तेव्हा हा मनसुबा बरीच कठीण असेल याची आम्हाला कल्पना होतीच, पण तो इतका कठीण आणि आव्हानात्मक असेल याची सुतराम देखील कल्पना नव्हती. आज सदरेवर जेव्हा जिजाऊ साहेबांनी आम्हास प्रथम बोलावले तेव्हा सोबत लहानगे शिवबासुद्धा होतेच. त्यांचे रूप ते काय वर्णावे, डोईवर जिरेटोप, अंगावर मलमली अंगरखा, कमलेच्या शेलाला अडकवलेली एक लहानशी तलवार आणि त्यांचे तरतरीत नाक, भव्य कपाळ आणि सूक्ष्माचाही वेध घेणारी त्यांची खासा नजर. हा हा हा, आम्ही तर पाहता क्षणीच त्यांच्या प्रेमात पडलो. अगदी देहभान हरपून त्यांच्याकडे पाहू लागलो. इतक्यात जिजाऊ साहेबांच्या करारी आवाजाने आम्ही सावध झालो. त्या म्हणाल्या, दादोजी, 300 वर्ष गेली 300 वर्ष या यवनांनी सर्वत्र हाहाकार माजवला आहे. हिंदू देवतांचे भ्रष्टीकरण होत आहे, मंदिरं पाडली जात आहेत, गायी हकनाक मारल्या जात आहेत. आमचे साधे उत्सवही आम्हाला मोकळेपणाने साजरे करण्याची इथे मुभा नाही. शेतीवर गाढवाचा नांगर फिरवला जात आहे आणि आमच्या धडधाकट माणसांना उचलून गुलाम बनवलं जात आहे. आमच्या तोंडचा घास तर हिरावून घेतच आहेत, पण हे सर्व कमी की काय?
यांनी आमच्या आया बहिणींची अब्रूही आता दिवसाढवळ्या लुटायला घेतली आहे. हिंस्त्र लांडग्यांसारखे हे पशु आमच्याच माणसांच्या मागे लागलेत आणि आमची माणसं मात्र भेकड सशासारखी भेदरटपणे शांत बसली आहेत. ती तरी काय करणार म्हणाव, कारण थोडक्याशा मोबदल्यासाठी आणि जहागिरीच्या तुकड्यासाठी या सर्व शायांचे मांडलिकत्व पत्करण्यात ही सर्व धन्यता मांडतात. आणि हा जो तमाशा आहे तो तमाशा आपल्याच धर्माची लक्तरं वेशीवर टांगून उघड्या डोळ्याने आनंदाने बघत आहेत. आणि दुसरीकडे आदिलशाही, निजामशाही, मोंगलशाही या सर्व शाया मक्कारी, मगरुरी, विश्वासघात या सर्वाची परंपरा सांगत असताना आमचे जाधव, भोसले, जेधे, माने हे निधड्या छातीचे मराठे सरदार मात्र या शायांची चाकरी करताना आप एकमेकांमध्ये झुंजत आहेत. या सबब महाराष्ट्र धर्म लयास चालला आहे. दादोजी, यात आम्हास फार काही करता नाही आले. आमच्या माहेर व सासरचे वैर देखील जन्माला आले ते यांच्याचमुळे. आणि या पलीकडे गेल्यानंतर आमचे माहेर देखील आमच्यापासून वंचित झाले ते देखील यांच्याचमुळे. दादोजी, तुम्हास ज्या रायगडावर शिवरायांचा जन्म झाला त्या रायगडाच्या त्या शिवनेरीवरील शिवाई देवीची आणि आई जगदंबेची आण आहे. पुत्र ऐसा घडवा जो न्याय निष्ठूर असेल, धर्मशास्त्र पारंगत असेल, अश्वपरीक्षण आणि अश्वारोहण यामध्ये माहीर असेल आणि हो, राजपुत्र म्हणून त्यास कोणतीही सवलत मिळता कामा नये. त्या सह्याद्रीच्या कडेकपारीत फिरू द्या. अभेद्य आणि अखंड अशा दुर्गांचे महत्त्व त्यांना पटवून सांगा. राज्य हे रयतेवर चालते, त्यामुळे त्यांना सांगा की तुम्हाला माणसांची चाड असलीच पाहिजे. त्यांना चांगले मित्र जोडून द्या जे त्यांना आयुष्यभर पुरतील. त्यांनी उठू नये, मातू नये आणि अन्यायाविरुद्ध मात्र पेटून उठावे. आई बहिणींची तर त्यांनी लाज राखावीच आणि तसे न करणाऱ्यास कठोर शासन करावे. दादोजी, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजेच साधूंचे रक्षण करण्यासाठी, धर्माचं पुनरुत्थान करण्यासाठी आणि पापकृत्य करण्याचा नाश करण्यासाठी एक युगपुरुष जन्माला आला पाहिजे असं भगवद्गीता सांगते. आणि तो युगपुरुष शिवबा असला पाहिजे. दादोजी, तो युगपुरुष शिवबा असला पाहिजे. आज साक्षात भवानी देवीच जिजामातांच्या तोंडून आमच्याशी वदली. हे काशी विश्वेश्वरा, आम्हास हा पुत्र घडवण्याचे, हा पुत्र वाढवण्याचे आणि या जुलमी शायांच्या राजवटीतून आमच्या जनतेला मुक्त करण्याचे आणि आमच्या आया बहिणींना देखील मुक्त करण्याचे बळ दे. आम्ही शपथ घेतो, हे बाळ वाढवण्याचे आम्हास बळ दे, हे बाळ वाढवण्याचे आम्हास बळ दे. Thank you so much. मंडळी, असंच बाळ आपल्यातल्या प्रत्येकाला वाढवायचं आहे. हा शिवबा आपल्यातल्या प्रत्येकाला वाढवायचा आहे. मगाशीच विनोदने सांगितलं की मला शिवाजी व्हायचं आहे, तो शिवाजी मला व्हायचा आहे. हे चांगलं बाळ आपल्याला वाढवायचं आहे आणि हे वाढवण्यासाठी मार्गदर्शक म्हणून हे पुस्तक आहे.